हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर आत्ता 3 वाजले आहेत आणि आज मी उशिरा व्हिडिओला सुरुवात केली. आता मला ना शंकरपाळे बनवायचे. सकाळचं आवरलं, 12 वाजता आवरलं सगळं. 12 वाजता आवरलं होतं सगळं. त्याच्यानंतर मग जेवण वगैरे केलं, थोड्या वेळ आराम केला आणि आता शंकरपाळे बनवायला घेतले, कारण मुलं खातात चहासोबत त्याच्यात. तर त्याच्यामुळे म्हटलं बनवून ठेवा, कारण सकाळच्या नाश्त्याचा मग प्रश्न सुटतो. शंकरपाळी असली की चहा आणि शंकरपाळी मुलं खातात आणि साहेब पण खातात. त्याच्यामुळे म्हटलं आता बनवून घ्यावा. थोडेसे होते शिल्लक तर ते पण संपलेत आता, तर त्याच्यासाठी म्हटलं आता बनवून घ्यावं. तर पीठ वगैरे मी भिजवून ठेवलं आहे आधीच आणि आता घेते शंकरपाळे करायला. तुम्हाला पण दाखवते. तर इथं बघा, हे बघा मी पीठ भिजवून ठेवलं आहे. तर आता पटपट लाटून घेते आणि लगेच साईडला इथं कढई पण ठेवली, तर कढईत तेल वगैरे टाकते आणि लगेच साईड बाय साईड लगेच तळून पण घेते, कारण नंतर मला शाश्वतीला पण घ्यायला जायचं आहे त्याच्यामुळे. चला मग नंतर झाल्यावर ना तुम्हाला पण दाखवते, म्हणजे एक बॅच आपण काढली ना मग तुम्हाला पण दाखवते कसे झालेत म्हणून. तर तेल पण ठेवलं आहे मी इथं गरम करायला आणि हे जे घेतलं होतं ना खाली डबा वगैरे ते वर ठेवून देते. आणि तुम्हाला दिसत असणार समोरचे 2 डबे काढले मी, ते घासायचे आहेत मला त्याच्यासाठी. तर इथं मी पटपट आता बनवून घेते. आणि दिवाळीचं फराळाचं खाणं हे दिवाळीच्या म्हणजे खूप दिवस झाल्याच्या नंतर नंतर शेवटी शेवटीच खायला इंटरेस्ट वाटतो, मजा वाटते. म्हणजे सुरुवातीला कसं केल्या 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 खाऊ नाही वाटत. कसं आपण करतो त्या वासाने त्याने तेलकट वासाने त्यानेच आपलं म्हणजे असं मन भरून जातं, खाऊशीच वाटत नाही. पण नंतर ना संपत संपत आल्यावर अगदी खाऊ वाटतं.
आणि दिवाळीच्या वेळेस कसं घाईच असते खूप, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे दिवाळीच्या फराळाचं व्हिडिओ वगैरे करायला वेळच नाही भेटला, त्यामुळे म्हटलं आता तरी. हे आपल्याला स्लो गॅसवर तळायचे आहे. बघा किती छान गोल्डन ब्राऊन कलर आलाय. झाले आपले, काढून घेऊ.
आणि हे जे आहे ना, ते हे काढत बसण्याची गरज नाही. असं एक एक असं टाकलं की नंतर ते आपोआप सुट्टं होतं त्याला. बघा, अगदी छान झालेत शंकरपाळे. तर दुपारी मी तुम्हाला दाखवलं शंकरपाळे बनवलेले, त्याच्यानंतर काही व्हिडिओ शूट केला नाही. तर शाश्वतीला पण घेऊन आले आणि मग मुलांना दूध वगैरे दिलं प्यायला, ते खेळायला गेले. त्याच्यानंतर मग मी चहा वगैरे घेतला, देवाला दिवा वगैरे लावला आणि थोडासा लसूण होता तर तो पण निसून ठेवला, कारण ऐनवेळेस भाजीला लागतो त्याच्यामुळे. तर इथं आता मी पालकाचे पराठे बनवते, ते पण थोडेसे वेगळ्या पद्धतीने, तर त्याचीच recipe तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं मी पालक चिरून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतला आहे आणि तो थोडासा परतून घ्यायचा आहे आपल्याला. परतायचं म्हणजे त्याचा थोडासा कच्चापणा जाऊस्तोवर परतायचा आहे. तर इथं मी पालक परतून घेते आणि पालक परततोय तोपर्यंत पराठ्यासाठी आपल्याला जे पीठ लागतं आहे ते पण घेते. तर इथं मी गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे आणि तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. आता आम्हाला चौघांना जितकं लागतं त्यानुसारच मी घेते. तर इथं मी गव्हाचं पीठ चाळून घेतलं आणि त्याच्यातच आहे ना थोडंसं डाळीचं पीठ घातलं आहे, कारण डाळीच्या पिठाने टेस्ट छान येते. तर तेच इथं डाळीचं पीठ घातलं आणि आपला साईड बाय साईड पालक पण थोडासा परततो आहे, म्हणजे त्यातला जो कच्चापणाचा फ्लेवर असतो ना त्याचा थोडासा वेगळाच फ्लेवर येतो, तर तो पण कमी होईल. आणि इथे थोडीशी एकदम छोटंसं आलं आणि लसणाची पेस्ट केली होती मी खलबत्त्यात, तर ते टाकते. आणि आणि त्यातच हळद, थोडंसं लाल मिरची पावडर आणि हिरव्या मिरचीचं थोडंसं हिरव्या मिरची घालायची, पण माझ्याकडं नाही त्याच्यामुळे मी नाही घालत. आणि चवीनुसार मीठ आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि मीठ चवीनुसार. आणि आपल्याला यात थोडंसं तेल पण घालायचं आहे. तेलाचं मोहन म्हणजे गरम करू नये असंच घालायचं आहे मळताना. आणि पालक थंड झाला की मग पालक त्याच्यात मळून घ्यायचा आहे. आणि थोडेसे आपण आहे ना यात ओवा पण घालणार आहोत. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. तर थोडेसं मी आधी कसं पालक वगैरे कच्चंच घेतला ना तर मग त्याचा वास येतो, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं परतून घ्यावा. तर आधी मी थोडासा टाकला आहे आणि थोडंसं साईडला ठेवला आहे परत सॉरी थंड व्हायला. तर थंड झाला की लगेच आपण त्यात मळून घेऊ. आणि याला काही पाण्याची वगैरे गरज पडत नाही, कारण पालकलाच पाणी सुटतं. तर बघा तेल पण थोडंसं टाकते मी, पाण्याची वगैरे काही गरज नाही, तेवढ्या याच्यात आपलं मळून होईल. आणि जर तुम्हाला पाणी लागलं थोडंसं तर तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा. तर इथं पालक मी व्यवस्थित पीठ मळून घेते. आणि त्याच्यानंतर मग आपण पीठ वगैरे मळून घेतलं मी चांगलं थोडंसं, नंतर तेलाच्या हाताने परत थोडंसं तेल घेऊन मळून घेतलं. आणि लगेच आपल्याला मळवलं पीठ लगेच पराठे बनवायला घ्यायचे, कारण पालकला पाणी सुटतं, त्याच्यामुळे हे पीठ काय ठेवायचं वगैरे नाही, लगेच पराठे करून घ्यायचे. तर इथं मी लगेच पराठे लाटून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही लाटू शकता. तर मी सुरुवातीला गोलच लाटला, पण नंतर शाश्वती म्हटली की मला चौकोनी लाटून दे पराठा, तर मग त्याच्यासाठी नंतर एक चौकोनी पण लाटला आणि मुलांनी गरम गरम लगेच खाऊन पण घेतला. मग त्यांना लगेच मी गरम दिला. त्याच्यासोबत मी दह्याची चटणी पण बनवली होती, तर दह्याची चटणी पण छान झालती आणि पराठे पण खूप छान झालते. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि पालक ही ना खूप हेल्दी असते आपल्या शरीरासाठी, त्याच्यामुळे मग मुलं असे पालक खात नाही, तर मग अशा पद्धतीने मी पालकचा पराठा बनवून म्हणजे कसं वेगळं थोडंसं काही केलं ना तर मुलं खातात बी. आणि पालकाची भाजी तर बिलकुल खात नाही, पनीर पनीरची भाजी, पालक पनीर जरी केलं तरी त्यांना नाही आवडत, पण पराठा दोघांनी पण आवडीने खाल्ला आणि आवडला पण त्यांना. शाश्वतीला तर जास्त आवडला. तर चला मग. तर मी शेवटी व्हिडिओ एंड करायचा विसरून गेले, त्याच्यामुळे मग इथंच मी व्हिडिओ एंड करते. चला मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय. तर जेवण वगैरे झालं आणि पराठे खूप छान झाले होते, सगळ्यांनाच आवडले. त्याच्यानंतर आता भांडे वगैरे राहिले घासायचे, तर ते मी घासून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. किचन ओट्यावर भांडे आहेत आणि किचन ओटा पण क्लीन करायचं आहे, तर ते मी आता करून घेते. नंतर बोलते मग तुमच्याशी.